आला सक्रातीचा महिना, धनी हाय का ऐका तुम्ही, सांगते मी तुम्हाला अन साडी आणायची मला. साडीवर न भागणार नाही, एक तोळ्याची सोन्याची घाई करा घाई. सोनं माझ्यानी आणणार नाही, पण मी नकली आणतो बाई. सोनं आणणार मी कव्हा नाही, अग लई महाग झाल्याल हाई, लई महाग झाल्याल हाई, पण साडी चंद्रकळा आणा बाई. महाग झाल्याल सोनं हाई, पण साडी चंद्रकळा आणा बाई. आता हिची सांगायची काय घाई, माझ्या खिशात पैसा नाही. करीन काहीतरी बाई, पण साडी आणायचं राह्याचं नाही. मी करीन काहीतरी बाई, पण साडी आणल्याशी राहणार नाही.